ऐकली. माझी अपेक्षा आहे की मी अगदी थोडक्यात माझं मनोगत व्यक्त करते आणि मला तेवढा वेळ द्यावा. सगळ्यात पहिल्यांदा मला तुम्हाला मनापासून सलाम करायचा आहे, तुमच्यामधल्या पत्रकाराला सलाम करायचा आणि ज्या पद्धतीने शेतकऱ्यांचं दुःख तुम्ही समोर आणलं, त्यांच्यावरती फुंकर मारण्याचा प्रयत्न केला आणि एक शेतकऱ्या शेतकऱ्याचा मुलगा म्हणून ज्या पद्धतीने तुम्ही काम केलं, खरंच मी तुम्हाला मनापासून सलाम करते. आजचं जे पॅनल आहे ते सगळं शेतकऱ्यांचं पॅनल आहे माझ्या सकट. म्हणजे मी एसीमध्ये जरी बसले आणि ढग ढग आले तर हातातोंडाशी आलेले द्राक्ष जातील का काय म्हणून मला घाम फुटतो. ही आपल्या सगळ्यांची परिस्थिती आहे. आपण बघितलं की ज्या पद्धतीने पाऊस आला, ज्या पद्धतीने एक मोठं संकट आलं, खरीपाचं पीक पूर्णपणे वाहून गेलं जमिनीच्या मातीसकट आणि रब्बीचं पीक पेरण्यासाठी जमीन शिल्लक राहिली नाही, माती शिल्लक राहिली नाही आणि अशा पद्धतीने एक अभूतपूर्व परिस्थिती महाराष्ट्रामध्ये उभी राहिली. मला माझ्या नेत्याचा अजितदादांचा मनापासून अभिमान वाटतो की ज्या पद्धतीने हे सगळं घडत होतं आणि सगळ्यांनी सगळे कार्यक्रम, सगळे दौरे रद्द करून प्रत्येक जण शेतकऱ्याच्या बांधावरती गेला. शेतकऱ्यांचं दुःख पुसलं जाणं किंवा त्यांना त्या पद्धतीने दिलासा देणं कोणाला शक्य नाही, कारण आपण पैशांच्या याच्यामध्ये मदत करू शकतो, परंतु जो मानसिक आघात झालाय, जो जनावरं गेल्यानंतर जे दुःख झालंय त्याचं मोल कशामध्येच फिटणार नाही. परंतु प्रत्येक मंत्र्यांनी, म्हणजे माझ्या पक्षाच्या प्रत्येक मंत्र्यांनी ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन प्रश्न समजावून घेतले, तातडीने पंचनामे करण्याची सूचना दिली, रात्री अकरा आणि बारा वाजता फोन येत होते आणि आमच्या इकडचे पंचनामे झाले नाहीत आणि सगळेजण सगळेजण काम करत होते, सगळ्या समाजसेवी संस्था काम करत होत्या आणि अशा पद्धतीने आपण आपल्या पद्धतीने ते दुःख पुसण्याचा प्रयत्न केला. आपण बघितलं की जे पॅकेज दिलं, मी मगाशी जसं म्हटलं की हे सगळं पूर्ण करणं शक्य नाही, परंतु कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी अठरा हजार पाचशेचं असेल, हंगामी शेतकऱ्यांसाठी सत्तावीस हजाराचं असेल, बागायतीसाठी बत्तीस हजार पाचशेचं असेल, जनावरांसाठी सदोतीस हजार पाचशेचं असेल, कोंबड्यांसाठी शंभर रुपये असेल किंवा विहिरीतला गाळ काढण्यासाठी पन्नास हजार असेल, म्हणजे जे काही शक्य होतं ते सरकारने जितका दिलासा देता येईल तितका. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट विलासजी, एक मिनिट विलासजी, मी ते मी अगदी अगदी थोड्या वेळात हे करते. आता मुख्य मुद्दा आपण जो आजचा विषय घेतलेला आहे, मी आता बाबासाहेब पाटलांच्या बद्दल बोलते. पहिली गोष्ट म्हणजे लातूर सारख्या गावामध्ये, ग्रामीण भागामध्ये ते आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्यांचे वडील शेतकरी होते, ते स्वतः शेतकरी आहेत. धवल क्रांतीच्या निमित्ताने दूध डेअरीच्या माध्यमातून त्यांनी साखर कारखानदारीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अनेक प्रश्नावरती काम केलेले आहे. आजही ते हाडाचे शेतकरी आहेत. अनेक शेतकऱ्यांना त्यांनी कर्जमाफी एका फोनवर देण्यासाठी संपूर्णपणे प्रयत्न केलेला आहे.
त्यांनी स्वतः सांगितलं की माझ्याकडून बोलताना जर जी चूक झाली आणि त्याच्यामुळे कोणाच्या भावना दुखवल्या असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि बरोबर आहे, संवेदनशील प्रसंग आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता जे आपण बघितलं शेतकऱ्यांचं काउन्सिलिंग करताना कशा कशामुळे शेतकऱ्यांना भीती वाटते आणि प्रत्येक शेतकऱ्याचा जीव महत्त्वाचा आहे आणि त्यांनी ती माफी मागितलेली आहे. बोलण्याचा उद्देश तो नव्हता. कर्जमाफी ही फक्त शेतकऱ्यांच्या संदर्भातली नव्हती, अनेक उद्योगपतींपासून अनेक ठिकाणी ज्या पद्धतीने कर्जमाफी दिली जाते त्या विषयाने ते बोलत असावेत, परंतु तरीही त्यांनी माफी मागितलेली आहे आणि त्यांनी सांगितले की माझ्याकडनं कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी माफी मागतो. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे.